सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या ग्लास हाऊसवर वनविभागानं कारवाई केली. ही कारवाई झाल्यानंतर रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी परिसर पेटवण्याचा प्रयत्न केला. या आगीमध्ये जनावरांसाठी ठेवण्यात आलेला चारा जळून गेलाय, तर गोठ्यातील जनावरांचा सुद्धा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. ही आग नेमकी कुणी लावली याची माहिती मात्र अद्याप मिळालेली नाही. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास माने यांनी, पाहुयात.
हा परिसर पाहू शकतो की याच ठिकाणी त्याचं ग्लास हाऊस होतं आणि त्याचं घर देखील होतं. मात्र त्याच्या बाजूला जी जनावरं असतील, जित्राबं असतील, त्यांच्यासाठी जो चारा या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता त्या चाऱ्याला या ठिकाणी पेटवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तो आपण पाहू शकतो. जे काही जनावरांसाठीचं जे खाद्य होतं ते देखील या ठिकाणी पूर्णतः पेटलेलं आहे आणि ही जी आग आहे ती आताही थोडी प्रमाणात धुमसते आहे. त्याबरोबर जर पाहिलं तर काही कोंबड्या ज्या आहेत त्याचा देखील या ठिकाणी मृत्यू झाल्याचं निश्चितच या ठिकाणी पाहू शकतो आपण. ज्या कोंबड्या होत्या त्या देखील या ठिकाणी या आगीच्या भक्षस्थानी देखील पडलेल्या आहेत आणि ही आग जी आहे ती वेळीच या ठिकाणी आटोक्यात जे आहे ते आणण्याचा प्रयत्न या ठिकाणच्या नागरिकांनी केलेला होता आणि त्याबरोबरच ज्या काही महिला होत्या त्यांना देखील या ठिकाणी मारहाण झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. आणि आपण पाहिलं तर या ठिकाणचा जो काही चारा होता तो आजही आणि या ठिकाणी आत्ताही पेटताना थोडाफार प्रमाणात दिसून येतो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ही आग नेमकी कोणी लावली याचं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. विकास माने, Zee चोवीस तास, बीड, शिरूर कासार.